शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या शेतकऱ्यांना डेमो प्लॉट दिले होते तर त्या शेतकऱ्यांच्या शेतावर आलेलो आहोत आणि त्यांचं इथं बघा मळणी यंत्रामधून कशा प्रकारे डीक काढणं चालू आहे. आणि बघा इथं आपण त्याच्या शेतावर आलो, त्यांचं नाव विचारू. हां, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
किशोर जाधव.
हां.
मी माझं गाव वरोडी.
बरं.
पण आता हे इथं मक्त्यानं शेती केली, शरद ठाकरेची शेती होय.
गाव कोणते?
कोसदनी. कोसदनी.
कोसदनी.
तर गेल्या वर्षी पण इथं केली मी शेती, यांचीच केली.
हो, मागच्या वर्षी पण केली तुम्ही.
हां.
ते मागच्या वर्षी तुम्हाला चांगले तुरीचे सोयाबीनची ॲव्हरेज आली होती.
हां, त्याच्यामुळेच मी यावर्षी तुमच्या म्हणण्यानुसार हे घेतलं ना.
बरं. हां, तर आता ही व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव 47 सुपर.
हो.
मागच्या वर्षी तुम्हाला सिलेक्शन बलदेव 47 दिलं होतं.
हो.
आता यावर्षी सुपर आहे. तर यावर्षी तुम्ही आता हे क्षेत्र किती एकर आहे?
हे 3 एकर राहत आहे पूर्ण, हे 3 एकर.
हां, आणि या 3 एकरमध्ये आता तुम्ही तूर म्हणजे कापून टाकली का?
नाही नाही, हे तूर काय झालं, इकडली तूर आता तूरही चांगली, यावर्षी पाऊस झाला त्याच्यामुळे जळाली हे.
हां.
आणि काही जे तूर आहे आता थोडीफार आहे चांगली.
हे काय दोन ओळीच आहे फक्त, 2-3 ओळी.
हो, हे दोन वळीच आता हे एवढी चांगली आहे.
हां, असं का?
तर आता हे एवढी ठेवतो.
हां.
आणि सोयाबीन पण गेल्या वर्षीपेक्षा बी यावर्षी जरा चांगला ॲव्हरेज आहे.
बरं, यावर्षी चिबड जमिनीमुळे थोड्या तुरी वगैरे जळाल्या. आता बऱ्याच तुरी आपण पाहतो अशा बारीक झाल्या, जळाल्या.
हो हो.
पण या जमीन पुन्हा चिबडी वाटते मला भरपूर.
हो, चिबडी आहेत जराशी आहे.
बरं, आता हे किती एकर क्षेत्र आहे?
आता हे 3 एकर आहे पूर्ण.
हां, म्हणजे त्या विहिरीपासून असाच हे भाग.
हो हो, हे हे तिथून तिथून.
बरं, आणि आता इथं जे आहे तर आता हे तुमचा माल निघाला तर सुरुवातीला याच्यात खत कोणतं टाकलं होतं?
हो. 10 26 26 एकरी टाकलं होतं एक.
एक पोतं. एक पोतं.
हा, एक पोत आहे.
आणि त्याच्यानंतर काहीच नाही.
नाही नाही, त्याच्यानंतर
बरं, आणि फवारण्यामध्ये किती फवारण्या केल्या तुम्ही?
फवारण्या का अशा आपले कोराजनच्या 2 फवारण्या केल्या.
हां,
आणि ते बी फवारणीमध्ये बी असं झालं की बुवा भरपूर पैसा वाचला.
असं का?
एक म्हणजे पहिले एक.
हो, आपल्या URUB प्रक्रियेमुळं आपण तुम्हाला सांगलंच होतं की बुवा नॉर्मल फवारण्या करा, बुरशीनाशक टाकायचं नाही, टॉनिक टाकायचं नाही, विद्राव्य खत 19-19 नाही, 05234 नाही आणि मायक्रोन्यूट्रसुद्धा टाकायचं नाही.
हां हां. हो हो हो.
तर त्याप्रमाणे तुम्ही केलं समजा.
हां, तर हे, हो, तर हे पंपच मला एकदम कमीमध्ये खर्च, एकदम कमी खर्च झाला.
हो, आता पहिली फवारणी तर काय 10 रुपयाचं M45 आणि 10 रुपयाचा क्लोरोपायरिफॉस.
हो,
दुसरी पण फवारणी तशीच, म्हणजे 20 रुपये पंप.
20 रुपये पंप पडला मला.
आणि पहिली आणि दुसरी फवारणी 3-3 पंप म्हणजे 60 रुपयात एक एकर क्षेत्र व्हायला.
हो हो
आणि बाकी फवारण्या तर काही इमामेक्टिन आपलं तुम्ही कोराजन टाकलं तर कोराजनही तुम्हाला एकदम म्हणजे तुमचं 200 रुपयात तुमची फवारणी झाली समजा.
हो, कोराजन टाकलं. हो हो
दुसरी दुसरी तिसरी चौथी फवारणी.
हो, तिसरी आणि चौथी.
हां, आणि पहिल्या तर 60-60 रुपयात झाल्या.
हो हो.
तर आता तुमचे एका एका फवारणीवर वाचले किती रुपये?
आता मग कमीत कमी एका फवारणीला मग 300 रुपये तरी वाचले आज.
नाही, जास्त वाचले. आता तुम्ही जर दुकानात गेले तर दुकानदार तुम्हाला कमीत कमी 1200 ते 1500 रुपये, म्हणजे एक पंप 250-300 रुपयाला, तर 300 रुपयाचा पंप, तर 5 पंप पडते एकरी दुसऱ्या फवारणी तिसऱ्या फवारणीपासून.
हो, त्याच्यात हो, 250-300 रुपये. हो हो, 1500 रुपये आपले एका वाचायले.
तर 1500 एका एका फवारणीवर वाचायले तुमचे.
हो
तर त्यातले 200 आपले फवारणीचे गेले, 100 गेले, तर तुम्हाला साधारणतः 1300 ते 1200 रुपये वाचायले तुमचे.
हो हो, बरोबर.
म्हणजे तुमचे त्यात 5-6 हजार रुपये बचत झाली फवारणीची URUB प्रक्रियेमुळं.
हो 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 हो.
कारण URUB प्रक्रियेमुळं हे जे वाण आहे हे बलवान बनते, उत्पादन शक्ती वाढवते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, उगवण शक्ती वाढवते आणि बलवान बनवते. त्यामुळं पानं जाड झाल्यामुळं रोगराई येत नाही, आळ्या येत नाही, बुरशीचा अटॅक येत नाही. तर आता मला सांगा हे कट्टे किती झाले?
आता हे कट्टे सगळे पहा आता इथं.
तुम्ही मोजा ना, मोजून दाखवा आम्हाला.
हो, हे बघा आता.
हां,
आणि सोयाबीन पण पूर्ण भरलेला आहे.
हो, सोयाबीन तर बघलंच आम्ही.
फक्त असं, फक्त एवढंच आहे, त्याला काय केलं, शेंग पूर्ण भरली होती आणि पानं म्हणलं तर हिरवे होते, तर त्याच्यामुळं हां पाऊस जास्त झाल्यामुळे हिरवं होतं आणि शेंग पूर्ण वाळल्या होत्या.
हां, हां हां, कारण पाऊस जास्त झाल्यामुळं. हां हां, आणि काड पण हिरवच असेल.
तर त्याच्यामुळं आणि काड पूर्ण हिरवं होतं. 2-3 दिवस याला काय ते केलं, कापलं आणि 3 दिवस वाळू दिले याला आणि त्याच्यानंतर आता काढणं चालू केलं.
मग तुम्ही काय केलं मग याला? 3 दिवस वाळू दिलं. हां, म्हणजे ते काड पूर्ण वाळलं त्याच्या.
हां, पूर्ण वाळ, पाला पूर्ण हिरवाच होता त्याच्यामुळं.
हां, पाला हिरवाच होता, काड हिरवच होतं, पण ते वाळल्यामुळं आता चांगला माल निघाला.
हां, तर माल असा पॉश निघाला एकदम आणि भरला पण पूर्ण.
पण कसं पॉस नंबर एक मशीन चांगली आहे.
हो
वा, जबरदस्त आहे, माल चांगला भरला.
हो,
दाताने वाजून दाखव, म्हणजे ओला आहे काय, कडक आहे का?
नाही नाही, एकदम कडक, एकदम पूर्ण वाळला आहे. हे हे पाहिलं बरं.
हा, डाळ चांगला आहे माल, पूर्ण डाळ निघाली.
हो हो हो, हे पहा आता हे आहे 12ची लाईन.
डाळ निघाली म्हणजे वाळला पूर्ण. तर हे मला कट्टे मोजून दाखवा एकदा.
हे पहा, हे 2 लाईन 12च्या मोजून दाखवते.
हे कोणती? हां हां, दाखवा ना मोजून.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
हां,
12 न हे 12.
हे 12च आहे का?
हो, 12च ना, 24
मोजून दाखवा ना एकदा.
13 14 15 16 17 18 19 20 आणि हे 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 हे अर्धा आहे.
हां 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 हां, 21 22. हां हो हो हां हां हां, हे अर्ध 32
आणि हे बघा आता हे 33 34 35 36 37.
32 30. हां हो, 37. तिकडे आहे काही माल?
हां हां, ते चालूच आहे ना आणखीन पाय तुमच्यासमोर काढणं चालू आहे.
चला मग पाहू ना. अजून हे 5-6 पोत्याचं निघतेच. आता ते आहे 37.5.
हो, आणि हे आता खाली मळणीच्या खाली पडलेला माल आहे ना, माल म्हणजे असा वाला त्या चाळणीवर भरायला, त्याच्यामुळे हे असा बाहेर एवढा फेकायला.
हो, हे हां हो हो, म्हणजे याचं 2-3 कट्टे निघते समजा, याच्यातला आणि याच्यातला.
हा, याचा 3 कट्टे आणखीन इझिली निघतात. हो हो हो
बरं, हे 3 कट्टे आणि याचं निघाल 3 कट्टे.
हो, हे 3 कट्टे
बरं, आणि हे समजा 3-4 कट्ट्यामध्ये.
याच्या खाली पण आहे आणखी ते आता म्हणजे असं पूर्ण चाळणी भरायली मळणी वर व्हायला.
बरं, हो, भरपूर खरंच आहे, मळणी यंत्राला भरायला एकदम जबरदस्त माल आहे. आपण बघू शकता एकदम असं माल असा चाळणीतून निघायला, असा टोपलं ताबडतोब भरायला, टोपलं ताबडतोब भरायला.
हो हो, आता त्याचा किती 37 झाले पाहिले तुम्ही?
हे कट्टे मोजून दाखवा एकदा. 37, 37.5.
38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62.
हो हां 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 हां
ते घेऊ 63 ते घेतो 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 आणि 76 आता भरले.
हां हां 63. 76 झाले आणि अजूनही 4-5 निघते, म्हणजे 80 कट्टा निघते.
हो हो, नाही 80 पेक्षा मी एक दोन वरेच होईल.
80 आणि साधारण एक दोन वरे होईल.
हो,
आणि 55 किलोचा एक धरायला पाहिजे.
तसा तर 60 तास धरते दादा, मळणीवाले 60 तास धरतात.
मळणीवर 60 तास असते, पण तुम्ही 55.
60 तास धरतात तरी 55 धरा, पण वाळलेला हा पूर्ण माल 55 धरायला हरकत नाही.
हो, माल पूर्ण वाळलेला आहे, आता मावशेर राहत नाही, काही नाही. तर आता समजा याच्यातून थोडं आता काय करू आपण, तिथं जाऊ, आवाज यायला यंत्राचा, यंत्र चालू असल्यामुळं आपण एकदम इथं नाही बोलता येत, तर आपण बघू इकडं साईडला घेऊ.
हो हो हो. हे बघा गंजी एवढी झाली होती पूर्ण. हे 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 अशी पूर्ण अशी गंजी होती पहिले.
हे गंजी मोठी होती का? म्हणजे गंजी अशी मोठी होती समजा, ते मोठी असल्यामुळं हां
अगोदर इकून लावली मशीन, त्याच्यानंतर मग आता हे डबल बदलून जागा बदलून इकून लावली.
हां, म्हणजे हे मावत नव्हता माल, लांब पडायला होतं, म्हणजे मजुराला लांब पडायला होतं.
लांब पडायला जरा उचलायला. हा हो
बरं, आता हे सरासरी आता समजा 55चं, आता 80 कट्ट्याच्या वर होते, पण 80 धरू आपण, तर 55 म्हणजे 5.5 क्विंटल 10 यायची, 5.5 आणि पुन्हा 5.5 5.5 11, 11 चूक 44 क्विंटल, म्हणजे 45 क्विंटल माल होईल.
हो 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 चौरी. हो.
म्हणजे समजा साधारणतः 3 एकर क्षेत्रामध्ये आता या तुमच्या समजा तर हो कापली समजा, फक्त हे आता यातल्या 2 तास ठेवायचे समजा 2-4.
तूर होती बरं, हे तूर कापून टाकली.
बरं, आता हे 45 क्विंटल म्हणजे एकरी तुम्हाला 15चा उतार आला समजा, 15 क्विंटल.
हो हो
या चिबडी म्हणजे काही काही शेतकऱ्यांना असे ॲव्हरेज आले की 2, 300, 400, 500 आले या पावसामुळं, पण तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे इथं ॲव्हरेज आले, म्हणजे या व्हरायटीमुळे आले असं तुम्हाला वाटत नाही का?
हो हो. नाही, या व्हेरायटीमुळेच आले आणि ते फवारण्या पण यावर्षी तुम्ही म्हणल्यासारख्या केल्या.
हां, त्यामुळं खर्च कमी झाले URUB प्रक्रियेमुळं.
हो हो.
पण हे आता तुम्ही या व्हरायटी आता पुन्हा पुढच्या वर्षी आपल्याजवळून ही व्हरायटी घेसाल की नाही?
हेच घेणार, तुमच्याचपासून घेणार.
हेच घेणार.
हो
आणि मागच्या वर्षी तुम्हाला याचे चांगलेच बरेच ॲव्हरेज आले, ते साधारण 16, 14, 16 असं काहीतरी आले वाटते.
हो हो हो. त्याच्यामुळेच यावर्षी हे घेतलं ना.
हां, मागच्या वर्षी तुम्ही लावगण केली, यावर्षी पेरणी केली.
हो हो हो. पेरणी केली. हो, एकरी 20 किलो पेरलंय.
हां, आणि 20 किलो पेरलं म्हणजे 60 किलो झालं 3 एकरामध्ये.
हो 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 हो
तर आता ही आहे सिलेक्शन बलदेव 47 सुपर, आणि आता तुम्ही पुढच्या वर्षी हेच घेणार आणि तुम्ही समाधानी आहे, फक्त भाव नसल्यामुळं तुम्हाला थोडं, हां, त्याच्यामुळे थोडं नाराजी आहे.
हो. तेच घेणार. हो हो हो. भावच नाही ना, भाव कमी आहे त्याच्यामुळे. हो हो
होऊ द्या दिवाळी, मग भाव वाढू शकते, काही सांगता येत नाही.
हो हो
बरं, आता तुम्ही जे तूर मागच्या वर्षी घेतली होती, आता यावर्षी या चिबडी पाटामुळं पाणी साचल्यामुळे जळाली, पण आता पुढच्या वर्षी आपली शिवनेरी तूर जी आहे, शिवनेरी 45 ही हो भरपूर झाली तुम्हाला.
हो हो हो. गेल्या वर्षी तूर पण खूप झाली होती ना.
भरपूर शेतकऱ्यांनी मला फोन केले या गावातल्या की बुवा खरंच तूर जबरदस्त झाली, ते पाहायला आलती वाटते बहुतेक.
हो हो हो. आलते नाही, पूर्ण गावातच येत होते ना पाहायला.
हां हां, शिवनेरी 45 ती 10.5 फुटावर होती आणि 6 ओळी सोयाबीनच्या 1.5-1.5 फुटाच्या, बरोबर आहे.
हो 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 हो
तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही खुश आहात समजा या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये.
हो. खूप खुश आहो या वर्षीच्या.
आता URUB प्रक्रियेमुळे तुमचे पैसे वाचले, तर आता URUB प्रक्रियेचं बियाणं जे आहे तुम्ही बाकी शेतकऱ्यांना सांगसाल?
हो ना, ते तर सांगायला आता आणखीन भरपूर वाढवतील इथं आता.
सांग असं का या गावामध्ये?
हो हो हो. या गावामध्ये.
म्हणजे तुम्ही अजून शेतकऱ्यांना सांगसाल समजा.
हो हो.
म्हणजे आता पण या शेतकऱ्यांना तुम्हाला मग त्यांना दिलं पाहिजे ना, हे शेत देऊ शकते का ती पुढच्या वर्षी?
आता देतात, पुढच्या वर्षी पण देतात.
देतात का नाही?
हो. आणि हे आजूबाजूचे पण पूर्ण पाहून गेले ना, आता सकाळी येऊन पूर्ण पाहून गेले.
कारण कसं काही काही शेतकरी तुमच्या गावातले लोक, हां हां हां, हे ॲव्हरेज आलं त्याच्यामुळं.
हां, म्हणजे एवढं कसं काय <laughs> आवरेज आला म्हणून. हां हां हां.
म्हणजे आता हे एकरी 15चा ॲव्हरेज म्हणजे शक्य नाही ना या दिवसात, कारण यावर्षी 4 महिने पाऊस होता आणि लोकांचे हां वाटणार नाही ना.
नाही नाही, होतच नाही. खरं कोणालाच वाटणार नाही ही गोष्ट, असं आहे.
कारण कसं आहे माहिती आहे का, विहिरीच्या असं म्हणजे हातानं पाणी घ्यायचं का विहिरीला पाणी आलं, सगळ्याच्या शेतात चिबडले, बोरमधून आपोआप पाणी पडायलं.
हो हो हो
तर अशा परिस्थितीमध्ये जर इथं एवढं उत्पन्न होत असेल तर म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे.
हो हो
आणि हे पाहण्यासाठी लोक येणारच झाले.
तर आता तुम्ही आता समजा हे सर्व माल आता जे आहे, तर आता हा माल आम्ही URB प्रक्रियेसाठी कधी न्यावा? म्हणजे भाव वाढल्यावर न्यावा की आता न्यावा?
भाव वाढल्यावर. आता थोडं थांबतो थोडे दिवस, दिवाळी झाल्याच्या नंतर.
बरं, ठीक आहे, मला कॉल करा.
हो.
आपण URB प्रक्रियेचं हे बियाणं URBला घेऊन जाऊ.
हो.
नंतर आपण पेरणी करू शकता, नाहीतर हे पेरता येत नाही अशाला असं. अशाला असं जर पेरलं त्याला उतारा येत नाही. कारण कसं, याला URB प्रक्रियेमध्ये यू म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, आर म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, पुन्हा यू म्हणजे काय, उगवण शक्ती वाढवणे आणि बी म्हणजे बलवान बनवणे. बलवान बनवणे म्हणजे अंगात ताकद येणे, पान जाड करणे, खोड जाड करणे, हिरवेपणा आणणे. त्याच्यामुळे काय होते, पान जाड झाल्यामुळे रोग जाड असल्यामुळं रसशोषक किडी रस शोषत नाही, त्यामुळे रोगराई येत नाही, आळी पडत नाही आणि बलवान व्हरायटी बनते. त्यामुळे URB प्रक्रिया सर्वात महत्त्वाची. आणि 5-6 हजार फवारणीचे वाचते तर म्हणजे तुम्हाला फक्त कीटकनाशक टाकायचं काम आहे. फक्त पहिल्या दोन फवारण्याला M45 chlorpyrifos 15 दिवसांनी, तणनाशक किंवा 20 दिवसांनी, तणनाशक फवारल्यावर 6 दिवसांनी M45 chlorpyrifos 30 milli 30 ग्राम, त्याच्यानंतर 15 दिवसांनी प्रोफेक्ट सुपर 40 ग्राम आणि 40 मिली आणि साप पावडर 40 ग्राम, अशा प्रकारे. नंतर कोराजेन किंवा इमामेक्टिन फवारलं तरी चालते फक्त. बाकी त्याच्यात 19-19, 05234, मायक्रोन्यूट्रस कुठल्या प्रकारचं टॉनिक टाकायची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही या व्हरायटीपासून जे उत्पादन घेतलं त्यात तुम्ही समाधानी आहात?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. मग पुढच्या वर्षी हेच वाण घेणार?
हेच घेणार.
ठीक आहे, ओके.